आपल्या सर्वांनाच टीव्हीवरील कलाकार खूप आवडतात. ते किती भारी आयुष्य जगतात, त्यांना खूप पैसा मिळत असेल असं आपल्याला वाटत असतं. परंतु आता प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी मोने यांनी टीव्ही जगतात काय सुरू आहे याबद्दल मोठा खुलासा केला आहे. सुकन्या कुलकर्णी सांगतात की याआधी मी एकाच वेळेस 4-4 चॅनलच्या सिरियलमध्ये काम करायचे, कारण शिफ्ट ही सकाळी 9 ते संध्याकाळी 6 असायची. 3 दिवसात एक एपिसोड पूर्ण करायचा असायचा. पण आता तसं नाहीये. TRPच्या गणितामुळे चॅनलचा दबाव हा खूप वाढलाय. एका दिवसात एक एपिसोड पूर्ण करावाच लागतो. त्यामुळे सकाळी 9 ते रात्री 10पर्यंत काम करावं लागतं, ते सुद्धा फक्त एकाच मालिकेत. दुसऱ्या मालिकेत दुसऱ्या चॅनलवर काम करण्याची परवानगी नसते. त्याचबरोबर आपण घरात काम करणाऱ्या बाईलासुद्धा दर महिन्याला पगार देतो, पण टीव्हीवर काम करणाऱ्या कलाकारांना 90 दिवसानंतर पगार भेटतो आणि हे खूपच चुकीचं आहे. हे सगळं कुठून सुरू झालंय ते कळत नाहीये, परंतु चॅनलचा दबाव हा TRPमुळे आहे. त्यामुळे कलाकारांना खूपच दबावाखाली काम करावं लागतंय असंही त्या सांगतात. एकूणच प्रत्येक क्षेत्रात काम करणं काही सोपं नसतं. प्रत्येकाला आपापले प्रॉब्लेम्स असतात हे यावरून दिसून येतंय. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या सर्वांनाच.